तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हॅलो नमस्कार. त्या दिवशी आपण मिरच्यामधला मसाला बघितला. आता त्या मिरच्या कशा भरायच्या त्या तुम्हाला दाखवते. ह्या दोन मिरच्या मोठी मिरची म्हणून याचे दोन भाग करायचे आणि असे मधोमध कापून घ्यायचे आपण. असे कापून झाले. मी आता हे सर्व कापून घेते. बघा हे असे कापायचे. आता मी हे सगळे कापून घेते. आता आपण त्या दिवशी मी तुम्हाला मिरचीचा मसाला तो दाखवला होता, तो मसाला आता ह्या मिरचीमध्ये आपल्याला भरायचा आहे. तर आपण थोडं आहे, मी तुम्हाला बोलले नाही भरपूर दिवस राहू शकतो. तसं बघा हे एवढं आपण काढून घ्यायचं, भरपूर होईल एवढं, पण कमी पडलं तर आपण नंतर वरून टाकू शकतो. आता हे घेऊन आपण एक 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 असं थोडं थोडं घेऊन मिरचीमध्ये भरत राहायचं. हे बघा हे असं भरत राहायचं आपण, जास्त भरू नका, थोडं थोडंच भरत राहा. आता आपलं हे भरून झालं. आता आपण सगळ्या ह्या मिरच्या एक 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 करून भरून घेऊया. हे बघा आपली मिरची भरून झालेली आहे व्यवस्थित. आणि याच्यामध्ये मी चिंच आणि गुळचं पाणी करून ठेवलं आहे. आपल्या कढईतलं तेल पण तापलंय, त्याच्यामध्ये थोडीशी मेथी, मी त्याच्यामध्ये पापड तळलेत म्हणून तेल असं दिसतंय, थोडीशी मेथी टाकली. मेथी झाली का मिरची आपल्याला असं टाकून घ्यायचं. थोडं आपण परतून घेऊया मिरच्यांना. मिरची आपण आता व्यवस्थित परतून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण. बघा असं झाकण ठेवायचं, गॅस बारीक ठेवायचा आणि पाच मिनिटांनी आपण ते उघडून बघूया. आता आपण याच्यावर झाकण काढून घेऊया. हे बघा व्यवस्थित मिरची आपली वाफून झालेली आहे.
आता हा पाणी आपण जो केला ना चिंचेचा आणि याचा, तो पाणी त्याच्यात थोडंसं ओतून घ्यायचं. हे बघा, पाणी तुम्हाला जसं आंबट पाहिजे ना तसं मी थोडंसं ओतते. गूळ आणि चिंच मिक्स करून ठेवली होती मी. याचं मस्त मिरची शिजलेली पण आहे आपली. मिरची गरम गरम खायला तयार. ही थंड झाली का डब्यात भरून ठेवायची, का तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही काढून फ्रीजमध्ये ठेवलात तर ती पंधरा दिवस पण तुमची मिरची राहू शकते. कसं वाटतंय कलर? छान वाटतंय ना? तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.